राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुणे शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप नावाच्या कार्यकर्त्याची गोष्ट. खरं तर हा कार्यकर्ता आपल्या नेत्याला मोठं करण्यासाठी अवघं जीवाचं रान करतो. नवे नवे तर तो ऊन, वारा, वादळ, अनेक आंदोलने घेतो. स्वतःच्या जीवावरती तो मार, लाठ्या काठ्या खातो आणि आंदोलन करतो आणि आपल्या नेत्याला मोठा करणारा हा कार्यकर्ता असतो. खरं तर लोकशाहीतला कार्यकर्ता हा सर्वात महत्वाचा आहे त्या नेत्याला मोठं करण्यामध्ये. परंतु अलीकडच्या काळामध्ये लोकशाहीची जागा खरं तर घराणेशाहीने घेतल्यामुळे आज आपण पाहतोय की कार्यकर्त्याची वाताहत होत असते. कार्यकर्ता अलीकडच्या काळातला व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतला आणि खरा वाटणारा शब्द म्हणजे सतरंजा उचलण्यासाठीच कार्यकर्ता शिल्लक राहिलाय का, हा प्रश्न सर्वांसमोर पडतो. अशाच 26 वर्ष कार्य करणाऱ्या आणि आपल्या नेत्याशी एकनिष्ठ असलेल्या, विचाराशी एकनिष्ठ असलेल्या एका कार्यकर्त्याची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, 26 वर्ष आपल्या नेत्यासोबत राहिलेले प्रशांत जगताप हे खरं तर पुढे अशा पद्धतीने त्यांना बाहेर पडावं लागेल हे त्यांनी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. परंतु नेत्याची आणि कार्यकर्त्याची जी काही ओळख असते, ही नेत्याची जी काही ओळख असते ती कार्यकर्त्यामुळे असते. परंतु अलीकडच्या काळामध्ये मात्र नेतेही विसरलेले आहेत. आपल्याच या लोकशाहीचं रूपांतर घराणेशाही झाल्यामुळं आपल्या घरातलीच माणसं, घरातलीच नात्यागोत्यातलीच माणसं हे लोकशाहीमध्ये मोठं करण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये जो घराणेशाहीचा कलंक लागलाय आणि त्या लोकशाहीमध्ये आपल्या घराण्यांना मोठं करण्याचं काम हे नेते करत असतात आणि अशा वेळी कार्यकर्ता हा पाठीमागे पडत असतो. आणि मग अशीच गोष्ट जर आपण पाहिली तर प्रशांत जगताप नावाचा कार्यकर्ता 26 वर्ष खरं तर शरद पवार साहेबांसोबत एकनिष्ठ राहतो आणि त्या 26 वर्ष राहिल्यानंतरही जेव्हा शरद पवार साहेब त्यांची काँग्रेस जेव्हा अजितदादा पवार यांच्यासोबत जायला तयार होते, तशा हालचाली सुरू होतात, त्या क्षणी पुणे शहराचा शहर अध्यक्षाचा राजीनामा देऊन प्रशांत जगताप काँग्रेसमध्ये दाखल होतात आणि आपले कारण सांगतात की याची काय कारणं आहेत. तर सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की विचारधारा, आणि मी विचारधारा, माझी विचारधारा जिथे पटत, मला जी विचारधारा पटत नाही, धर्मांधवादी विचारधारा आहे, जातीवादी विचारधारा आहे, अशा शक्तीसोबत मी जाणार नाही आणि म्हणून मी बाहेर पडलो, असं सांगून खरं तर शरद पवार साहेबांच्या कार्यावर अनेक वेळा प्रश्न निर्माण झाले होते. त्या प्रश्नांना अधिक गडद करण्याचं काम आणि सत्य जगासमोर आणण्याचं काम प्रशांत जगताप नावाच्या एका कार्यकर्त्यानं केलं, हे सर्वात महत्वाचं आहे. आणि मग हे जेव्हा कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये असं का घडतं? कारण लोकशाहीमध्ये कार्यकर्ता फार महत्वाचा असतो, परंतु त्याचं महत्व मगाशी सांगितल्यानुसार अलीकडच्या काळात कार्यकर्त्याचं महत्व कमी झाले. त्यानंतरच्या सुप्रियाताई सुळेंची मुलाखत मात्र इथल्या आजही कार्यकर्ता म्हणून वावरणाऱ्या प्रत्येकानं लक्षात घेतली पाहिजे. सुप्रियाताई सुळेंची मुलाखत, त्यातले काही मुद्दे हे कार्यकर्त्यांना तुम्ही लक्षात घेतले पाहिजे. पहिला मुद्दा त्या म्हणतात की प्रशांत जगतापांच्या नाराजीबद्दल जेव्हा पत्रकार त्यांना प्रश्न करतात, त्या म्हणतात नाराजी घरी चालते, पक्षात नाही. म्हणजे याचा अर्थ असा होतो की नाराजी घरी चालते, पक्षात नाही. याचं कारण असं आहे की त्यांना असं म्हणायचं आहे की नाराजी इथं आमच्याकडे चालणार नाही, ते तुमच्या घरी नाराजी चालते. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याची तुम्ही कुठल्या शब्दामध्ये किंवा एखाद्या कार्यकर्त्याची नाराजी तुम्ही कशी घेता हे खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यानं, फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्याच कार्यकर्त्याने नव्हे तर सर्वच पक्षातल्या कार्यकर्त्यांनी ही खुणगाठ बांधली पाहिजे की आपला नेता हे काही सर्वस्व नाही, तो एक दिवस तरी आपल्याला हात देणार आहे. त्यामुळे आपण देखील सावधानतेनं त्या हाका ऐकल्या पाहिजे. पुढे आपल्याला सांगता येतं की त्या असं म्हणतात की रोज नई सुबह होती है. आता साधं गणित आहे, एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या आपल्या कार्यकर्ता जो की 26 वर्ष, एक नाही दोन नाही, 26 वर्ष हा कार्यकर्ता आपला आहे, आपल्याला आणि आपल्या वडिलांना मोठं करण्यासाठी त्यांना खरं तर अनेक आंदोलनं केलेली आहेत, तो अनेक लढ्यांमध्ये उभा आहे. आणि अशा प्रसंगी आपण त्या कार्यकर्त्याच्या नाराजीवर जेव्हा पत्रकार प्रश्न करतात तेव्हा आपण सहज म्हणतो की रोज नई सुबह होती है. म्हणजे कार्यकर्त्यांच्या या सगळ्या तळमळीचं या नेत्यांना काही देणं घेणं नसते, हे आपल्याला यावरून तरी सांगता येते. पुढे आपल्याला सांगता येते की टायगर अभी जिंदा है. सुप्रियाताईंचं हे विधान जे काही त्या प्रशांत जगताप साहेबांच्या जाण्याच्या नंतरचे जे काही विधानं आहेत ते अत्यंत संयमानं आणि अत्यंत शांत चित्तानं खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यानं समीक्षक दृष्टीने ती त्यांची विधानं अभ्यासली पाहिजे, कारण त्या विधानावरूनच कार्यकर्त्यांची पक्षामध्ये असलेली लायकी ही देखील आपल्याला सांगता येते. आपल्याला असंही सांगता येतं की मग 26 वर्ष जेव्हा आपण पाहतोय की शरद पवार साहेबांच्या बाबतीमध्ये आपण थोडा विचार करूयात की त्यांचा कार्यकर्ता कसा, की जे शरद पवार साहेब खरं तर कोणाला समजले नाहीत असं आपण अनेक वेळा म्हणत असतो. शरद पवार साहेब सर्वांनाच समजलेत, लोक सांगत नाहीत, लोक बोलत नाहीत. प्रशांत जगताप नावाचा कार्यकर्ता बोलला परंतु बाकीचे कार्यकर्ते बोलले नाही. त्यामुळे प्रत्येक नेता हा प्रत्येकाला समजत असतो, फक्त तो कार्यकर्ता लहान तोंडी मोठा घास कसा घ्यावा म्हणून कार्यकर्ता बोलत नाही, एवढीच काय ती बाजू आपल्याला मांडता येते. लोकशाहीत प्रश्न विचारण्याचा अधिकार प्रत्येक नेत्याला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला असतो, कारण मुळात लोकशाही तसं फ्रीडम देते की आपल्या कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारलेच पाहिजे. आणि मग असे प्रश्न विचारण्याचं काम हे कार्यकर्त्याला असतं. आणि स्वाभाविक आहे, प्रशांत जगताप नावाच्या कार्यकर्त्यानं असा प्रश्न जर आपल्या नेत्याला केला असेल तर त्यात चुकलं कुठं? एकीकडे आपण पाहतो पुरोगामी पुरोगामी पुरोगामी. खरं तर जेवढा हा शब्द फुले शाहू आंबेडकरांच्या काळामध्ये प्रसिद्ध नसेल तेवढा हा पुरोगामी शब्द शरद पवार साहेबांच्या कार्यकाळामध्ये प्रसिद्धीस अधिक आला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण पुरोगामी हा शब्द सतत सतत लोकांवरती हॅमरिंग करून इतर पक्ष कसे प्रतिगामी आहेत आणि पवार साहेबांचाच पक्ष कसा पुरोगामी आहे हे वारंवार सांगण्याचं काम हे खरं तर नेतृत्वानं केलेलं आपल्याला दिसून येते. आणि मग हा पुरोगामी पक्ष कसा आहे बघा, जेव्हा 2014ला विधानसभेच्या निवडणुका संपत आल्या आहेत, निकाल लागलेले आहेत आणि निकालला काही येणे बाकी आहे, अशा वेळी बिनशर्त पाठिंबा भाजपला देणारे हेच पुरोगामी नेते शरद पवार साहेब आहेत. अनेक वेळा आपण पाहतोय, पत्रकार संजय आवटेंनी बऱ्याच वेळा म्हटलेलं आहे की शरद पवार साहेब हे न समजणारा कोडा आहे आणि शरद पवार हे शरद पवारांनाही न समजणारे आहेत. परंतु त्या विचाराला थोडा आपण बाजूला ठेवून आपल्याला एक सांगता येतं की शरद पवार हे सर्वांनाच कळलेले आहेत, फक्त कार्यकर्ते बोलत नाहीत, कारण त्यांना तसा लहान तोंडी मोठा घास घ्यायचा नसतो. आणि मग हे पुरोगामी नेता म्हणून खरं तर त्यावेळी प्रशांत जगतापांनी खरं तर पवार साहेबांना तेव्हाच प्रश्न करायला पाहिजे होता जेव्हा 2014ला बिनशर्त पाठिंबा त्यांनी दिलेला होता. पण तेव्हा त्यांनी प्रश्न केला नाही. त्यांना असं वाटलं की चला आपला नेता पुरोगामी आहे. पुढे जाऊन असं आपण पाहणार आहोत, 2017ला देखील थेट पवार साहेब भाजपसोबत जाणार असे स्वतः त्यांचेच पुतणे दादा सांगत असतात. मग अशा पार्श्वभूमीवर एक आपल्याला सांगता येतं की नेता जो आहे, नेता हा पुरोगामी आहे म्हणून मिरवतो पण पुरोगामी नसतो. अशा वेळी कार्यकर्त्यांनी तेव्हा सावधान व्हायला पाहिजे होतं, परंतु तसं झालं नाही. देर आहे दुरुस्त आहे, जगताप साहेबांना नंतर समजलं, परंतु तेव्हाच हा प्रश्न विचारायला पाहिजे होता. पुन्हा एक आपल्याला सांगता येतं पवार साहेबांचं पुरोगामी उदाहरण, ते म्हणजे पुणेरी पगडीचं. आपल्या एखाद्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर, आपल्या डोक्यावर किंवा एखाद्या आपल्या सहकार्याच्या डोक्यावर पुणेरी पगडी ठेवली म्हणून त्याचा खरं तर इश्यू करणारे आणि त्या पगडीवर बोलणारे, पुणेरी पगडी नाकारणारे पवार साहेब मात्र बिनशर्त पाठिंबा देऊ शकतात भाजपला, ही खरं तर शोकांतिका आहे. आणि मग कार्यकर्त्यांनी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर राजकारणात कायम कोणी शत्रू नसतो आणि कायम कोणी मित्र नसतो, असं जेव्हा आपण म्हणतो तेच खरं असतं. आणि पुरोगामी पण कोणीच नसतं आणि प्रतिगामी पण कोणीच नसतं, हे देखील तितकंच खरं आता आपल्याला म्हणावं लागेल. राजकारणात कोणी पुरोगामी नसतं आणि राजकारणात कोणी प्रतिगामी नसतं, हे आता आपण म्हणजे कायम आपण जेव्हा म्हणतो कायम कोणी शत्रू नाही, कायम कोणी मित्र नाही, आता आपण असं म्हणूयात राजकारणात कायम कोणी पुरोगामी नाही आणि कायम कोणी प्रतिगामी नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा अभ्यासतो तेव्हा आपल्याला सांगता येतं की पवार साहेबांनी नाकारलं. संभाजीराजे खरं तर इथं पाप अतिशय म्हणजे फार हास्यास्पद म्हणावं का काय म्हणावं ते तुम्ही ठरवा.
जेव्हा खासदारकी संभाजीराजांना खासदारकी देण्यात आली तेव्हा पवार साहेबांनी म्हणजे पुरोगामी पवार साहेबांनी एक विधान केलं आणि ते विधान होतं की पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायचे, आता पेशवे छत्रपतींना नेमतात. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांवरती हा खरं तर हल्ला होता या विचाराचा आणि त्यांना खरं तर पेशव्यांनी नियुक्त केलंय असं म्हटल्यामुळे महाराष्ट्रामध्ये फेसबुक युनिव्हर्सिटी, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये आणि सगळीकडे कडाडून विरोध झाला भाजपच्या विचारधारेला, कडाडून विरोध झाला फडणवीस साहेबाला आणि सगळ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि खरंच पेशव्यांनी छत्रपती नेमले आणि मग ही सर्वत्र चर्चा झाली आणि सर्वांना असं वाटलं की आता पुरोगामी विचारावर फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. आणि हे विधान कोणी केलं होतं तर हे पवार साहेबांनी विधान केलं होतं. म्हणजे बघा किती पवार साहेब पुरोगामी आहेत. 2014ला थेट भाजपला बिनशर्त पाठिंबा देतात, 2017ला आणि 19ला सुद्धा दादाच्या सांगण्यानुसार की ते भाजपकडे जायच्या तयारीमध्ये आहेत. आणि असे पवार साहेब पुणेरी पगडीला विरोध करतात, असे पवार साहेब इकडे आपण पाहतोय आपल्या संभाजीराजेंना खासदारकी दिल्यानंतर खरं तर सन्मान भाजपने केला म्हणायला काय हरकत होती का, की संभाजीराजेंचा म्हणजे छत्रपतीच्या गादीचा सन्मान केला असं जरी म्हटले असते तरी फार वाईट ठरलं नसतं, वावगं ठरलं नसतं. परंतु पुन्हा पुरोगामी प्रतिगामी हा जो काही खेळ पवार साहेबांना खेळायचा होता, कारण ज्याच्यावर त्यांचं अख्खं राजकारण उभं होतं आणि तो शब्द म्हणजे पुरोगामी. आणि मग अशा पार्श्वभूमीवर ते विधान करणं त्यांच्यासाठी फार गरजेचं होतं आणि तसं विधान केल्यानंतर पुन्हा लोकांमध्ये पुरोगामी वर्सेस प्रतिगामी अशी चर्चा सुरू झाली. आणि याच पार्श्वभूमीवर 2019ला दादांनी सांगितलं होतं की 2019ला गुप्त बैठका झाल्या आणि थेट भाजपसोबत जाण्यासाठी पवार साहेब इच्छुक होते असंही दादा सांगतात. आणि तेवढंच नाही तर पुढे आपण पाहतोय विजय चोरमारे नावाच्या पत्रकारांनी फार छान आर्टिकल लिहिलं होतं, पावसात भिजला म्हातारा. आणि मग या आर्टिकलमुळे आणि या भिजणाऱ्या म्हाताऱ्यामुळे केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरोगामी लोक जागे झाले आणि खरं तर हे पुरोगामी प्रतिगाम्याच्याच लाईनीमधले असतात. आणि मग त्या याच्यावरती भरभरून राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळालं, पवार साहेबांना यश मिळालं आणि सर्वत्र चर्चा झाली, म्हातारा पावसात भिजला म्हणून हे यश मिळालं. बघा अजूनही साहेबांचा करिश्मा संपलेला नाही. ही जी काही चर्चा कायम माध्यमांमध्ये सुरू असते यावरून आपल्याला सांगता येतं की राजकारणात खरंच कायम कोणी पुरोगामी नाही आणि कायम कोणी प्रतिगामी नाही. आणि म्हणून सुप्रियाताईची विधानं बघा, दादांची विधानं बघा, किंवा आता पवार साहेब काय बोलतील त्यांच्या आधीची विधान आता आपण अभ्यासलेली आहेत, आता आपण चर्चा केलेलीच आहे. त्यामुळे हे जे पवार कुटुंब आहे ते खरंच पुरोगामी आहे का हे मी तुमच्यावर सोडून देतो. परंतु आज घडीला सकाळचा शपथविधी असेल, पवार साहेबांनी पाठवलं अशी लोकांमध्ये चर्चा असेल, किंवा त्यानंतर आपण पाहतोय की काँग्रेसला भाजपची बी टीम म्हणण्याचं जे काही विधान रोहित पवारांनी अलीकडे केलं ते विधान असेल, म्हणजे पवार कुटुंबियांनी जे जे काही विधानं केले त्याच्या उलटे कार्यक्रम घडत गेले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे सावधानतेनं पाहणं गरजेचं आहे. आणि 2022ला शिवसेना फुटल्यानंतर बघा, एक काळ असा होता की बाळासाहेब ठाकरे हे वारंवार म्हणत असतात, त्यांच्या अनेक व्हिडिओ क्लिप बाहेर आपण पाहिले असतील, ते सतत म्हणतात की आम्ही काँग्रेस सोबत जाणार नाही, तशी जर वेळ आली तर हे दुकान मी बंद करेल. म्हणजे एकीकडे बाळासाहेबांचं हे विधान आहे, खरंच हे विधान त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांनी ते अभ्यासलं नसेल का? परंतु ते देखील या पुरोगामी नावाच्या गोंडस शब्दामध्ये खरं तर गुंतल्या गेले आणि त्याच शब्दात ते येऊन त्यांनी काँग्रेससोबत युती केली, पवार साहेबांनी ती युती घडवून आणली आणि सर्वांना आश्चर्य वाटलं की पवार साहेब आणि काँग्रेस यांनी शिवसेनेला आपल्यासोबत घेतलं. सर्वांच्या भुवया उंचावल्या की जिथे शिवसेना बाळासाहेब ठाकरे असं म्हणतात की मी काँग्रेस सोबत जाणार नाही, नाहीतर माझं मी दुकान बंद करेल, असे म्हणणारे बाळासाहेब ठाकरे, त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत गेल्यानंतर सर्वांना धक्का बसला. ती किमया पवार साहेबांनी घडवून आणली आणि पुन्हा पवार साहेबच भाजपसोबत जाण्याच्या तयारीला लागले आणि आता त्या मार्गावर आहेत असं चर्चा सुरू आहे. यावर आपल्याला एकच सांगता येतं की या सगळ्या गोष्टी माझा कार्यकर्ता पुरोगामी आहे, माझा नेता पुरोगामी आहे असं कार्यकर्त्याला कायम वाटत असतं. आणि म्हणून प्रशांत जगताप नावाच्या कार्यकर्त्याची ही गोष्ट आहे की तो कायम आपल्या नेत्याला पुरोगामी समजतो, परंतु तसं नसतं. फक्त शरद पवार साहेबांबद्दलच हे नाही, तर आपला नेता हा प्रतिगामी आहे आणि तो आपल्या विचारधारेचा आहे असं म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील धोक्याची घंटा असणार आहे. कारण तुमचा नेता हा कधीच प्रतिगामी नाही, तुमचा नेता कधीच पुरोगामी नाही, तुमचा नेता हा फक्त संधी साधू असतो. तुमचा नेता हा फक्त प्रत्येक संधीचं आपल्या कुटुंबासाठी, आपल्या एकूणच राजकारणासाठी आणि आपल्या भल्यासाठी प्रत्येक संधीचा तो फायदा घेत असतो. म्हणून नेता जसा राजकारणामध्ये कायम कोणी शत्रू नसतं, कायम कोणी मित्र नसतं, तसंच राजकारणामध्ये कायम कोणी पुरोगामी नसते आणि कायम कोणी प्रतिगामी नसते. एवढं कार्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं. नाही लक्षात घेतलं तर त्याचा प्रशांत जगताप झाला म्हणून समजा. म्हणून कार्यकर्ता कसा असावा आणि कार्यकर्त्याची गोष्ट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. आपण कमेंट करून नक्कीच कळवा की आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.